चला तर मंडळी, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं मस्त असं गवारीचा झणझणीत ठेचा आपण बनवत आहोत. बनवायला खूप सोपा आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे मी पाव किलो गवार घेतलेली आहे. गवार निसून आपण दोन पाण्याने इथे धुवून घेतलेली आहे. अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेत, नऊ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेत, दोन इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. तर इथे लसूण आणि हिरवी मिरची जरा जास्तीच वापरायची, म्हणजे ठेच्याला अतिउत्तम चव येते. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सगळं पण भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. तर सगळ्यात आधी इथे मिरच्या तोडून टाकायच्या. आता मिरच्या तोडून का टाकायच्या का, कारण की आपण पूर्ण मिरच्या टाकल्या आणि त्याला थोडीशी तेलाची धार सोडली तरी पण मिरच्या अशा फुटतात आणि अंगावर उडतात, तर त्या उडू नये ही काळजी घ्यायची, म्हणून मिरच्या थोड्याशा अर्ध्या तोडून टाकायच्या. आता इथे मिरच्या थोड्याशा परतून झाल्या की त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकून घ्यायचा आहे. ते व्यवस्थित थोडंसं परतून झालं की लगेच त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना ही काळजी घ्यायची आहे की शेंगदाणे आपल्याला एकदम स्लो गॅसवरती भाजायचे आहेत. जेवढे शेंगदाणे खमंग भाजले जातील तेवढा आपला ठेच्याला चव येणार आहे. तर एकदम व्यवस्थित असे शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता ह्याच कढईमध्ये आपण धुतलेल्या शेंगा थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. शेंगांमध्ये थोडंसं पाणी असल्यामुळे अगदी एक मिनिटं शेंगा थोड्याशा तेल न टाकता परतून घ्यायच्या आहेत. शेंगा हलक्याशा परतून झाल्या की त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी तेलाची धार टाकून घ्यायची आहे. तर मी इथे एक चमचा इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. आता शेंगा व्यवस्थित थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. आता थोडंसं हाताने मी इथे पाणी सोडून घेते. तर अंदाजे किती पाणी घातलं मी, तर आपला चहाचा कप असतो तेवढा पाव कप इतकं मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्याच्या नंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथे फक्त मीठ शेंगांना लागेल इतकंच घालायचं आहे. नंतर आपण मसाला परतताना पुन्हा मसाल्यामध्ये मीठ घालणार आहोत. आता इथे आपल्याला चाळीस टक्के शेंगा शिजून घ्यायच्या आहे. तर पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं. आपलं ते शेंगा शिजत आहे तोपर्यंत इकडं आपण थोडेसे शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत. तर आता ठेचा बनवायचा आहे, त्यामुळे मी इथे खलबत्त्यामध्ये सगळं मसाले ठेचून घेणार आहे, म्हणजे शेंगदाणे आणि मिरची. हे ठेचल्यामुळे ठेच्याला डबल चव वाढत आहे.
मिक्सरला वाटलं तरीही चालतं, पण आपल्याला जर चांगल्या एकदम उत्तम चवीचा जर ठेचा खायचा असेल तर आपण एक खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं, अप्रतिम चव वाढते याची. तर अशा प्रकारे आबडधोबडच ठेचून घ्यायचं, खूप जास्त बारीक करायचं नाही. तर पाहू शकता अशा प्रकारे थोडंसं आबडधोबड असं मी याला ठेचून घेतलेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इकडे पाहून घ्यायचं आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत. शेंगांमधलं पूर्ण पाणी सुकलं गेलंय. आता शेंगा थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आणि थंड झालेल्या शेंगा आपल्याला ह्याच खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या आहे. जर कधी कुणाकडे खलबत्ता नसेल तर थोडंसं मिक्सरला एक असं चालू बंद चालू बंद करत बस दोन गरके घेतले तरीही चालतात. आता व्यवस्थित याच्यामध्ये कुटून घ्यायच्या आहेत शेंगा. शेंगाही कुटताना एकदम आबडधोबडच कुटायच्या, खूप जास्त बारीक करायच्या नाही. अशा प्रकारे मी इथे शेंगा कुटून घेतलेल्या आहेत, जास्त बारीक केलेल्या नाहीये. आता हे वाटण आपण म्हणजे ज्या शेंगा आपण कुटून घेतलेल्या आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता त्याच कढईमध्ये इथे तेल टाकून घ्यायचं आहे. दोन चम दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, नऊ ते दहा कढीपत्त्याची पाने. ते छान तडाडलं की त्याच्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्या एकदम गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा परतून झाला की त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेते. तर इथे मी पाव चमचा इतकी हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकून मिक्स करून झालं की त्यामध्ये आपण जे शेंगदाण्याचं वाटण केलं होतं ते टाकून घ्यायचं. आता इथे एक काळजी घ्यायची, आपण एकदम गॅस स्लो करून याला व्यवस्थित परतून घ्यायचं. तर मी मसाला परतताना याला पूर्ण मी दहा मिनिटं परतू दिलं होतं. याच्यामध्ये जे शेंगदाणे असतात ते क्रिस्पी होईपर्यंत परतून दिलं तर ठेचा खाताना खूप चवदार लागतो आणि एकदम खमंग असा व्यवस्थित ते भाजला गेल्यामुळे खायला त्याची चव डबल वाढते. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता याला असं सारखं कलत्याने हलवत एकदम छान परतून घेतलेला आहे. पाहू शकता याचा पूर्ण कलर चेंज झालेला आहे. दहा मिनिटाच्या नंतर मी याच्यामध्ये ह्या शेंगा घालून घेतल्या. आता शेंगा पण आपल्याला व्यवस्थित चांगल्या अशा परतून घ्यायच्या आहेत.
मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आणि आता आपल्याला याच्यावरती एक वाफ झाकण झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे वाफ निघाल्याच्या नंतर आपला ठेचा पूर्णपणे असा तयार झालेला आहे. पाहू शकता खूप छान असा आपला ठेचा तयार झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.